नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
प्रत्येक वर्षी आपण बाप्पांसाठी उकडीचे मोदक करतो, पण यावेळी मी बनवले थोडेसे वेगळे पण उकडीचेच मोदक. हे आहेत सुंदर गुलाबी आणि लुसलुशीत असे रोज गुलकंद मोदक. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. इथे मी 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे, 1 चमचा खसखस, याला एखादा मिनिट परतून घेऊयात. आता 1 मिनिट झालेला आहे. आता मी यामध्ये खवलेला ओला नारळ टाकत आहे. याला पण आपण परतून घेऊयात. याला पण एखादा मिनिट परतल्यानंतर आपण यामध्ये गुलकंद टाकणार आहोत. गुलकंद मी 1.5 चमचा टाकलेला आहे. थोडेसे बदामचे तुकडे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी रोज सिरप टाकत आहे. 1.5 चमचा मी इथे रोज सिरप टाकलेला आहे. याच्यामुळे चव आणि रंग दोन्हीही छान येतो. या मोदकमध्ये गुलकंद आणि सिरपचा फ्लेवर खूप अतिशय भारी लागतो. हे पहा, इथे मी 3 चमचा साधारण पिठी साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण गुलकंद टाकल्यामुळे यात जास्त साखर टाकायची गरज नाही. याला 2-3 मिनिटे परतून घेऊयात. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर आपलं सारण अशा प्रकारे झालेलं आहे. आता याला थंड करायला ठेवूयात आणि आपण उकडीची तयारी करूयात. 1 वाटी मी इथे पाणी टाकलेलं आहे, 1 चमचा साजूक तूप, 1 चमचा रोज सिरप, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला उकळी येऊन देऊयात. हे पहा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये तांदळाचं पीठ टाकत आहे. ही तांदळाची पिठी मी कशी तयार केली आहे तर मी याच्यासाठी इंद्रायणी तांदूळ हाफ घेतला आहे आणि हाफ आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हे दोन्ही मी दळून करून आणलेलं होतं आणि याचंच मी मोदक बनवत आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस ऑफ करूयात आणि यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनिटे असंच वाट पाहूयात. 10 मिनिटांनंतर मी झाकण उघडलेलं आहे. आता आपण याला मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता एका डब्याला किंवा वाटीला तूप लावून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. एकदम प्रेस करून हे पीठ सर्व मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट थंड झाल्यानंतर याला हे बघा असं हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं. व्यवस्थित असं पिठाचा गोळा बनवायचा. थोडंसं तूप किंवा पाण्याचा हात तुम्ही लावू शकता. हे बघा, मोदकाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. 2-3 मिनिटे झाकून ठेवायचं आणि मी आता छोटासा उंडा घेते. याला व्यवस्थित प्रेस करून गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्या मोदकाला क्रॅक पडणार नाही. आणि अशा प्रकारे फिरवत आपल्याला छोटीशी याची एक लाटी बनवून घ्यायची आहे. जेव्हा आपण हातावरती पीठ फिरवत असतो त्यावेळेस पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे आपली ही जी पुरी आहे किंवा उंडा आहे ते व्यवस्थित असं गोल फिरतो आणि छानपैकी तयार होतो. मोदक करते वेळेस त्याचं जे बाकीचं पीठ असतं ते आपण झाकूनच ठेवायचं. हे बघा, आता आपण याच्या कळ्या पाडून घेऊयात. हव्या त्या अंतरावर तुम्ही कळ्या पाडू शकता. हे बघा, आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता मी यामध्ये सारण भरून घेत आहे. सारण भरल्यानंतर आता याला आपण पॅक करून घेऊयात. तर क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज आपल्याला हे मोदक फिरवायचे आहेत. हे पहा, आपला किती छान असा मोदक इथे बनून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व मोदक बनवून घेऊयात. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, म्हणजेच पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर पोहोचतील आणि तुम्ही ते व्हिडिओ सहजपणे पाहू शकाल.
हे बघा, आपला दुसरा पण मोदक इथे छानसा बनवून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला एक दुसरी नवीन पद्धत सांगणार आहे. जर तुमचे व्यवस्थित मोदक बनत नसतील तर तुम्ही असं पोळपाटवर एक पारी लाटून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे सहजपणे हे लाटत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण याच्या प्लेट्स बनवून घेऊयात, म्हणजे याच्या कळ्या बनवून घेऊयात. हे पहा, ही पण पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला जर हातावरती बनवता येत नसतील तर तुम्ही असं पोळपाटवर पण तुम्ही असं लाटून बनवू शकता. खूप छान बनतात या पण पद्धतीने मोदक. खूप सोप्या पद्धतीने रोज गुलकंद मोदक मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. पद्धत सर्व मी स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. I hope की तुम्हाला ही पद्धत व्यवस्थित समजत आहे. काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हे बघा, अशा प्रकारे मी सारण भरून व्यवस्थित मोदक पॅक केलेला आहे. आणि हे मोदक बघा इथे सर्व बनवून तयार झालेले आहे. मी हे मोदक राईस कुकरमध्ये स्टीम करणार आहे, तुम्ही गॅसवरती देखील करू शकता. हे बघा, मी इथे तूप लावून घेतलेलं आहे चाळणीला. आता महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण बनवलेले मोदक पाण्यामध्ये बुडवून मगच स्टीम करायचे आहेत, कारण मोदक बनवून खूप वेळ झालेला असतो, त्यामुळे ही स्टेप करायची आहे. हे बघा, राईस कुकरमध्ये पाणी मी उकळायला ठेवलं होतं आणि आता आपण बनवलेले मोदक 15 मिनिटे स्टीम करून घेऊयात. तुम्ही हे मोदक गॅसवरती स्टीम केले तरी चालेल. 15 मिनिटांनंतर आता मी याचं झाकण उघडत आहे आणि तुम्ही पाहू शकता तयार आहेत आपले गरमागरम उकडीचे रोज गुलकंद मोदक.